नमस्कार, आजच्या व्हिडिओमधून आपण सूर्यग्रहण दोन हजार पंचवीस रोजी केव्हा आहे हे बघणार आहोत. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला शनिवारी सूर्यग्रहण लागेल. ग्रहणाचा प्रकार हा आंशिक असेल आणि ग्रहणाची सुरुवात ही भारतीय वेळेनुसार दुपारी दोन वाजून वीस मिनिटांनी सुरू होऊन ग्रहणाचा मध्यभाग सुमारे चार वाजून सोळा मिनिटांनी मिनिटांचा आहे. ग्रहणाची समाप्तीची वेळ ही संध्याकाळी सहा वाजून तेरा मिनिटांची आहे. म्हणजेच ग्रहणाचा एकूण कालावधी सुमारे चार तास आहे. सूर्यग्रहणाच्या दिवशी चंद्र हा सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येईल, म्हणजे सूर्याचा काही भाग हा व्यापून टाकल. तेव्हा चंद्र पृथ्वीच्या जवळ येतो आणि चंद्र, पृथ्वी आणि सूर्य एका रेषेत येतात आणि चंद्रामुळे सूर्याचा प्रकाश अंशतः अडवला जातो. याच खगोलीय घटनेला सूर्यग्रहण असे म्हणतात. आता भारत, पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ, अफगाणिस्तान, फिजी आणि इतर आशियाई देश येथे हे सूर्यग्रहण दिसणार नाही आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाला हे महत्त्व आहे आणि ज्या देशामध्ये हे सूर्यग्रहण दिसणार आहे ते देश असे आहेत की आशियाचा काही भाग, आफ्रिका, युरोपचा पश्चिम भाग, उत्तर व दक्षिण अमेरिका, अटलांटिका व आर्क्टिक महासागर. कारण भारतामध्ये सूर्य दिसणार सूर्यग्रहण दिसणार नाही, त्यामुळे सूतक काळ लागू होणार नाही. त्यामुळे इथे सूतक पाळण्याची गरज राहणार नाही. मंदिरे उघडे राहतील, विशेषतः पूजा अर्चा करण्याची आवश्यकता नाही. परंतु ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहणाला विशेष महत्त्व आहे. ह्या दिवशी शनी ग्रह ग्रहणाच्या दिवशी कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे ग्रहणाचा प्रभाव काही राशींवरती विशेष जाणवेल. जास्त परिणाम होणाऱ्या ज्या राशी आहेत त्यामध्ये पहिली रास आहे मेष, दुसरी आहे कर्क, तिसरी आहे तूळ, चौथी आहे वृश्चिक आणि पाचवी आहे धनु. भारतामध्ये प्रभाव कमी असला तरी मानसिक शांतीसाठी आपण जप, नामस्मरण केल्यास आपल्याला लाभदायक ठरू शकते. राशींप्रमाणे शनीच्या उपाययोजना केल्या जाऊ शकतात. उदाहरणार्थ शनी मंत्र आणि दान ह्या दिवशी तुम्ही करू शकतात. भारतामध्ये सूर्यग्रहण दिसत नसल्यामुळे इथे धार्मिक किंवा सांस्कृतिक नियमांचे पालन करण्याची आवश्यकता नाही. तथापि ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाचा प्रभाव हा राशींवरती होऊ शकतो, त्यामुळे संबंधितांनी आवश्यक ती काळजी घ्यावी. सूर्यग्रहण पाहताना डोळ्यांचे संरक्षण आवश्यक आहे. सुरक्षित उपकरणांचा वापर न केल्यास डोळ्यांना हानी होऊ शकते. म्हणूनच सूर्यग्रहण पाहताना योग्य प्रमाणात चष्म्यांचा किंवा उपकरणांचा वापर करावा. सूर्यग्रहण कारण की सूर्यग्रहणाचे जे किरण निघतात ते अत्यंत विषारी असतात आणि त्याचा घातक परिणाम आपल्या शरीरांवरती होऊ शकतो. त्यामुळे ह्या दिवशी विशेष काळजी घ्यावी. गरोदर बायकांनी काही गोष्टी पाळायच्या नाहीत, फक्त बाहेर जायचे नाहीत.
परंतु शरीरासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत म्हणजेच जेवण करणे, मूत्रविसर्जन, झोप या गोष्टी ह्या दिवशी करायच्याच आहे. ह्या गोष्टी नैसर्गिक आहेत आणि त्या जर आपण बळजबरीने रोखल्या तर त्याचा वाईट परिणाम आपल्या शरीरावरती होऊ शकतो. त्यामुळे ह्या गोष्टी गरोदर बायकांनी अजिबात पाळायच्या नाहीयेत. फक्त ह्या दिवशी आपल्या मानसिक शांततेसाठी मंत्रोच्चारण, जप आपण ह्या दिवशी करू शकतो. शनी ह्या दिवशी मीन राशीमध्ये प्रवेश करत असल्यामुळे पिंपळाच्या झाडाला एक तेलाचा दिवा लावल्याने आणि पूजापाठ केल्याने शनीची कृपा आपल्यावरती राहील. धार्मिक शास्त्रानुसार याला अशुभ मानतात, परंतु ही एक खगोलीय घटना आहे. त्यामुळे जास्त नियम नाही पाळले तरी ह्या दिवशी चालतात, कारण भारतात हे सूर्यग्रहण अजिबात दिसणार नाही आहेत. थोडीशी राशींबद्दल आपण माहिती घेऊ की त्यांच्यावरती काय परिणाम होईल. मेष राशीमध्ये करिअरमध्ये अडथळे आणि मानसिक तणाव निर्माण होऊ शकतो. यांनी आरोग्याची काळजीही ह्या दिवशी घ्यायची आहे. कर्क राशींमध्ये आर्थिक नुकसान, नवीन काम यांना टाळायचे आहे आणि वाहन चालवताना सावधगिरी बाळगायची आहे. तूळ राशीवाल्यांनी कौटुंबिक कलह टाळायचा आहे आणि गुंतवणुकीमध्ये त्यांना नुकसान होण्याची संभावना असल्यामुळे शक्यतो गुंतवणुकीमध्ये तुम्हाला सावधगिरी बाळगायची आहे. वृश्चिक राशींवाल्यांनी मानसिक अस्वस्थता जाणवेल. आरोग्यासंबंधीही त्यांना काही का कारणे असू शकतात, त्यामुळे आरोग्यासंबंधी त्यांनी काळजी घ्यायची आहे. धनुराशीमध्ये वादविवाद, मानसिक तणाव आणि कामामध्ये अडचणी येऊ शकतात. त्यामुळे त्यांनी ह्या दिवशी शनीची कृपा व्हावी म्हणून शनीची कृप मंत्रोपचार आणि जप या दिवशी करू शकतात. आणि शनीला किंवा पिंपळाच्या झाडाला एक तेलाचा दिवाही तुम्ही ह्या दिवशी लावू शकतात. बघा, भारतामध्ये सूर्यग्रहण दिसत नसल्यामुळे तितकं काळजी करण्याचे कारण नाहीये, कारण की आपल्याला कोणताही परिणाम त्याचा जाणवणार नाहीये. त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका ठेवू नका आणि सामान्य आपले काम चालू ठेवा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.